नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार Spectrum Academy च्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर झाली रे झाली, आता talathi bharti झाली. आधी आपलं हेडिंग होतं आली रे आली talathi bharti आली, आणि आता हेडिंग असेल झाली रे झाली talathi bharti झाली, राईट. तर बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित जी ॲड आली होती तर फायनली ती पूर्ण झालेली आहे, राईट. तर अथक परिश्रमानंतर विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणींना देखील सामोरं जावं लागलेलं आहे, राईट. बरेच प्रकार देखील उघडकीस आलेले आहेत, पण काही का असेना भरती प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि भरती प्रक्रिया ही पूर्ण झाली म्हणजे याचा रिझल्ट कधी ना कधी तर लागणारच आहे. तर आता विद्यार्थी, राईट, विद्यार्थ्यांना वाट बघावी लागणार आहे रिझल्टसाठी. तर आता हा रिझल्ट नेमका कधी येईल, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की सर आता talathi bharti जी खूप मेगा रिक्रुटमेंट होती तर ती कंप्लीट तर झालेली आहे, परंतु त्याचा रिझल्ट येईल का की येणार नाही, आला तर मग कधी येईल, त्याची डेट काय असू शकते. तर या सगळ्या बाबीवरती आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर welcome all of you, right. तर बघा मित्रांनो, talathi bharti झालेली आहे, राईट. तर त्याची पेपर शिफ्ट पण संपलेली आहे, राईट. तर आता इथून पुढं जो वेळ आहे तो रिझल्टसाठी, रिझल्ट प्रिपरेशन करण्यासाठी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीवरती बरेच मुलांनी ऑब्जेक्शन पण घेतलेलं आहे, बराच प्रकार उघडकीस आलेला आहे, राईट. मग त्याचा नेमका रिझल्टवरती काय परिणाम होईल ते आपण आता काहीच प्रेडिक्ट करू शकत नाही. पण हा एक्झाम झाली आहे, मग एक्झाम झाली तर त्याचा रिझल्ट कधी ना कधी लागणार आहे, राईट. मग याचा जो रिझल्ट आहे मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आता जस्ट सप्टेंबर महिना सुरू आहे, 15 तारीख 14 तारीख आहे, राईट. तर 14-15 तारखेच्या आसपास ही एक्झाम संपलेली आहे, पूर्ण फेजेस सगळ्या स्टेजेस संपलेल्या आहेत. जवळपास राज्यभरामधून 10.5 ते 11 लाख मुलांनी ही एक्झाम दिलेली आहे, राईट. खूप वेळ ही प्रोसेस चाललेली आहे कारण नंबर ऑफ कॅन्डिडेट पण जास्त होते, ठीक आहे. परंतु ऑनलाईन एक्झाम झाल्यामुळे त्याचा रिझल्ट प्रिपेअर करण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाहीये, ठीक आहे. ऑफलाईनला थोडा वेळ लागतो, परंतु ऑनलाईनला एका क्लिकमध्ये रिझल्ट तयार होतो, राईट. त्याच्यामुळे रिझल्टसाठी काही वेळ लागणार नाही. आणि बघा मित्रांनो, हिवाळी अधिवेशन पण आता येत आहे, राईट. मग हिवाळी अधिवेशनापर्यंत हा रिझल्ट लांबणार नाहीये. एक अनालिसिस, राईट, एक्सपर्ट टीम सोबत आम्ही चर्चा करून आणि आतापर्यंत जे प्रिडिक्शन आहे आमचा आतापर्यंतचा या क्षेत्रामधला अनुभव आम्हाला असा सांगतोय की आता अधिवेशन जे येणार आहे तर त्या अधिवेशनामध्ये बेरोजगारीची चर्चा परत एकदा उदयास येऊ शकते. जे एक्झाम झाले आहे त्यांचा रिझल्ट पेंडिंग आहे, वॅकन्सीज, न्यू रिक्रुटमेंट हे सगळे प्रश्न परत चर्चेत येऊ शकतात.
त्यामुळे त्या सरकारचा असा प्रयत्न असेल, राईट, कारण विरोधक सरकारला या सगळ्या गोष्टीमध्ये घेराव करतील. मग सरकारचा नक्कीच असं नियोजन असेल की बाबा आपण त्याच्या आधी याचा रिझल्ट लावूया, ठीक आहे. तर एक टेंटेटिव्ह डेट आमच्यापर्यंत आतापर्यंत जी डेट आलेली आहे, राईट, ही जी सगळ्या मुलांना उत्सुकता आहे की सर डेट कधी येईल किंवा डेट कधी असू शकते, तर एक टेंटेटिव्ह अंदाज आहे एक ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचा रिझल्ट येऊ शकतो. अजून एक महिना, एका महिना हा रिझल्ट प्रिपरेशन करण्यासाठी मोर दॅन इनफ आहे. तर अजून तुम्हाला एक महिना वाट बघावी लागेल. तर ऑक्टोबर महिन्याच्या सेकंड वीक किंवा थर्ड वीक, म्हणजे याचा अर्थ तुम्ही ऑक्टोबर महिना कन्सिडर करून चाला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचा हा रिझल्ट येऊ शकतो, कारण डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर नंतर हिवाळी अधिवेशन सुरू होतं. त्याच्या आधी शक्यता आहे की तुमचा रिझल्ट येण्याचा. तर तुमच्याकडे जवळपास हा एक महिन्याचा स्पॅन भेटतो किंवा एक महिन्याचा पिरियड भेटतो. तर आता एक्झाम ऑलरेडी झालेली आहे, तर त्या एक्झामवरती चर्चा करण्यामध्ये पॉईंट नाहीये, राईट. एक्झाम झाली आता, मग त्यासाठी नंतर पुढे काय करायचे, पुढच्या एक्झाम तुम्ही आता फोकस करा. जर एक्झाम सोपी गेली असेल, अवघड गेली असेल, त्याच्यावरती चर्चा करण्यामध्ये वायफळ वेळ वाया घालवू नका. एक्झाम झाली, आपण आपलं काम केलेलं आहे, सरकार त्यांचं काम करेल, ठीक आहे. बऱ्याच गोष्टी उघडकीस आल्या, त्याच्यावरती काय ऍक्शन होईल त्याच्यामध्ये वेळ वाया नका घालू, राईट. तुम्ही आता पुढे पुढे जा, राईट. तुम्ही पुढचे एक्झाम टार्गेट करा, पुढचे एक्झाम्स बघा, राईट, पुढचे नोटिफिकेशन चेक करा. आणि जर तुम्हाला पेपर वाटतं की खूप चांगला गेला आहे, पण तुम्ही तयारीत राहा. तर डॉक्युमेंट्स खूप महत्त्वाचे मित्रांनो, राईट. ऐन टायमाला आपली पळापळी होते. तर ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही जे पण डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, राईट, त्यांची पूर्ण हार्ड कॉपी, ओरिजिनल कॉपी तुमच्याकडे असली पाहिजेत. ते डॉक्युमेंट्स रेडी नसतील व्यवस्थित तर ते रेडी करून घ्या, कारण तुम्हाला आता हा एक महिन्याचा जो टाइम आहे मित्रांनो तो रिझल्टसाठी मिळणार आहे, राईट. तर ऑक्टोबरमध्ये खूप दाट शक्यता आहे मित्रांनो की तुमचा रिझल्ट येऊ शकतो, राईट. कुठल्या राज्याचं किती मेरिट लागेल, कोणी कोणी कुठे कुठे फॉर्म भरला होता, किती फॉर्म आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे. मेरिट किती लागेल याचं प्रिडिक्शन आपण करू शकतो, एक्झॅक्ट सांगू शकत नाही. आणि ही जी डेट आहे मित्रांनो ही देखील टेंटेटिव्ह डेट आहे, राईट. नाहीतर तुम्ही म्हणाल सर तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये डेट सांगितली होती पण रिझल्ट तर अजून आलाच नाही, नोव्हेंबर महिना उजाडला. पण हे फिक्स नाही आहे मित्रांनो, एक अंदाज प्रिडिक्शन आहे. असं येऊ शकतं ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुमचा रिझल्ट येईल, असं येऊ शकतं, राईट. त्यामुळे आपण काही सांगू शकत नाही, पण एक प्रिडिक्शन आहे आमचं आतापर्यंतचं अनालिसिस आणि एक्सपर्ट टीम सोबत जी आपली चर्चा झालेली आहे त्याच्यावरून एक अंदाज आहे की तुमचा ऑक्टोबरमध्ये रिझल्ट येण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे नक्की तुम्ही तयारीत राहा मित्रांनो. ऑल the best सर्वांना Spectrum Academy सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. ज्यांचा ज्यांचा रिझल्ट येईल त्यांच्यासाठी आम्ही नेहमीच वेगवेगळ्या गायडन्स देण्यासाठी तयार असतो. ज्यांचा रिझल्ट अवेटिंग आहे, ज्यांचा येणार आहे, ज्यांना प्रिपरेशन करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी पण Spectrum Academy नेहमीच उभा राहिलेली आहे. तर एक आमची टेंटेटिव्ह डेट सांगितली मित्रांनो की ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचा रिझल्ट येऊ शकतो, मिड वीक किंवा लास्ट वीक पर्यंत. मला कमेंट बॉक्समध्ये मला तुमचं एक्सपेक्टेशन सांगा की रिझल्ट कधीपर्यंत येऊ शकतो, कोणाला पेपर कसा गेला आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कळवा. तोपर्यंत thank you so much मित्रांनो, अभ्यास करत राहा आणि सर्वांना आमच्यातर्फे हा तलाठी भरतीच्या रिझल्टसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.
15 August असं उद्गारल्यावर आपल्यासमोर येतात ते दोन भारत. एक स्वतंत्र भारताने जन्म घेतला तो स्वातंत्र्य दिना दिवशीचा भारत आणि एक आजचा जागतिक महासत्ता होऊ घातलेला भारत. आजचा हा महासत्ता होऊ घातलेला भारत साकार होण्यासाठी भारताला 75 वर्षांचा प्रदीर्घ प्रवास करावा लागलाय. 15 ऑगस्ट 1947चा भारत गरिबी, राजकीय अस्थिरता, प्रादेशिक अस्थिरता याशिवाय फाळणीच्या वेदनांनी विव्हळत होता. आजचा भारत मात्र माहिती तंत्रज्ञान, अंतराळशास्त्र आणि वैद्यकशास्त्रांमध्ये जगाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसतोय. या 75 वर्षांच्या प्रवासात भारताला अनेक यशापयशाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. या आव्हानांच्या परिस्थितीला भारत कशा प्रकारे सामोरं गेला याचा उहापोह करण्यासाठी Spectrum Academy घेऊन येत आहे एक विशेष मालिका, india files. अतिशय सोप्या आणि रंजक शब्दात सर्वांनी पाहावा, समजून घ्यावा आणि इतरांनाही सांगावा असा ज्ञानवर्धक उपक्रम. आणि यासोबतच जिंका हजारोंची बक्षिसं. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ना वयाची अट आहे ना कोणते शुल्क. तर लवकरच या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.